खडसेजी यांच्याविषयी. एकनाथजी, आपण पाहतोय की माजी मुख्यमंत्री Manohar Joshi यांचं निधन झालेलं आहे. आपल्या त्यांच्याविषयीच्या काही आठवणींना उजाळा यावेळी द्याल?
त्यांचं दुःखद निधन झालं, धक्का पोचला, वेदनाही झाल्या. बरेच वर्ष त्यांच्या सहवासामध्ये राहण्याची संधी मला मिळाली. त्यांच्या मार्गदर्शनाचा मला लाभ झाला. त्यांच्या मंत्रिमंडळामध्ये जवळपास पाच वर्ष मी काम केलं. त्यांनी मला खूप शिकवलं. खरं प्रिन्सिपॉल होते, आदर्श प्रिन्सिपॉल, आदर्श शिक्षक, आदर्श अशा स्वरूपाचं त्यांनी मार्गदर्शन आम्हाला त्या ठिकाणी केलं. राजकारणामध्ये नवीन सरकार होतं, नवीन व्यवस्था होत्या आणि अशा कालखंडामध्ये राज्याचा अर्थमंत्री, पाटबंधारे मंत्री म्हणून मी काम केलं त्यांच्या मार्गदर्शनाखाली. त्यांनी खूप त्या माध्यमातून मला नवीन गोष्टी शिकवल्या. एक शिवसेनेच्या विस्तारामध्ये त्यांचं फार मोठं योगदान राहिलं. लोकसभेचा अध्यक्ष म्हणून त्यांनी अत्यंत उत्तम चांगली चांगली कामगिरी केली. अनेक क्षेत्रामध्ये त्यांनी चांगलं काम करत असताना एक त्यांचा स्वभाव जो होता तो अत्यंत विनोदी स्वभाव होता. हसत खेळत कोणत्याही गोष्टीच्या माध्यमातून एक मोकळं वातावरणामध्ये काम करणं त्यांना आवडायचं आणि अशा स्थितीमध्ये त्यांच्याबरोबर काम करत असताना एक आनंद मला नेहमीच वाटत होता.
नक्कीच, खरं तर त्यांची राजकीय कारकीर्द ही प्रत्येकानं आदर्श घेण्यासारखीच म्हणून खरं ओळखली जाते. आणि आत्ताच अंबादास दानवेजी यांनी सुद्धा साम टीव्हीशी बातचीत करताना हेच म्हटलं की सर्वांनी आदर्श घ्यावा अशी त्यांची कारकीर्द, अगदी तळागाळात प्रत्येक कार्यकर्त्यांना ते जोडून ठेवायचे अशा पद्धतीनं त्यांनी आत्तापर्यंत काम केलेलं आहे. आपण या कार्याविषयी काय म्हणाल?
त्यांनी प्रत्येक कार्यकर्त्याला तर जोडलं, परंतु प्रामुख्यानं आमदार म्हणून मी त्यांच्याबरोबर गेले अनेक वर्ष काम केलं आणि आमदार म्हणून त्यांना सांभाळणं, त्यांना शिकवणं, त्यांना त्या ठिकाणी त्यांचे काम करण्याची पद्धत आणि विशेष म्हणून पूर्व जनतेमध्ये संपर्क कशा रीतीने ठेवणं याची शिकवण त्यांनी दिली. नवीन नवीन होतो, नवीन सरकार, नवीन युती, नवीन महाराष्ट्र महाराष्ट्र यामध्ये करणं कसरतीचं काम होतं, परंतु अत्यंत चांगल्या रीतीनं त्यांनी मंत्रिमंडळात साऱ्या सहकाऱ्यांबरोबर काम केलं आणि मला असं वाटतं की एक आदर्श अशा स्वरूपाचा प्रिन्सिपल जर होते तशा स्वरूपाच्या राजकारणामधले ते चांगले प्रिन्सिपल राहिलेले आहेत.
नक्कीच, धन्यवाद एकनाथ खडसेजी आपण साम टीव्हीशी बातचीत केल्याबद्दल. तर माजी मुख्यमंत्री Manohar Joshi यांचं निधन झालंय. वयाच्या शहाऐंशीव्या वर्षी त्यांनी अखेरचा श्वास घेतलाय. हिंदुजा रुग्णालयामध्ये त्यांच्यावर उपचार सुद्धा सुरू होते आणि या दरम्यानच त्यांचं निधन झालंय.